सप्तचक्र ही एक अशी गोष्ट आहे का जगामध्ये कोणतीही साधना करण्यापूर्वी, कोणती योग साधना किंवा श्रीविद्येसारखी साधना असेल किंवा रेकी हिलिंगसारखे कोर्सेस असतील, हे करण्यासाठी तुम्हाला सप्तचक्र साधना करावीच लागते, सप्तचक्र शिकावेच लागतात. नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीचा कोर्स आणि हा कोर्स जो आहे हा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, कारण की आत्तापर्यंत साधारणपणे जे 20-21 व्हिडिओ झाले याच्या माध्यमातून आपल्याला सप्तचक्रांविषयीची माहिती मिळाली असेलच. अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता, त्याची उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यानंतरचे जे काही व्हिडिओ असणार आहेत त्यामध्ये आपण थोडी अजून माहिती आणि त्यानंतर आपण एखाद्या व्यक्तीला ट्रीटमेंट कशी करायची, त्याला कशा प्रकारे त्याचे सप्तचक्र जर डिस्टर्ब असतील किंवा इनॲक्टिव्ह असतील तर कसे ॲक्टिव्ह करायचे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पण त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुम्ही स्वतःला सप्तचक्र जे आहे त्याचा भरपूर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे त्याची, आणि त्याचबरोबर तुम्हाला हे मेडिटेशन जे आहे जे तुम्ही करणार आहात ते अजून वाढवायचं आहे की जेणेकरून तुम्ही अजून जेव्हा कोणाला सांगाल तेव्हा त्यांना त्याचा 100% फरक पडला पाहिजे. हा कोर्स जो आहे हा आपल्या चॅनलवरती विनामूल्य आहे, हा सर्टिफाईड कोर्स आहे. आता कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत गुगल फॉर्मवर भरून, आणि त्यानंतर आम्हाला पाठवायचं आहे. आणि तुम्हाला एक फोन नंबर दिला जाईल, त्या फोन नंबरवरती तुम्हाला तुमचं नाव पाठवायचं आहे किंवा गुगल फॉर्मवर नाव असेलच त्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे हे सर्टिफिकेट. हा कोर्स अधिकाधिक लोकांनी करावा हे आम्हाला वाटतं. आणि त्याचबरोबर यूट्यूबवरती हे जे काही आत्तापर्यंत आपले व्हिडिओ झाले हे सगळ्या व्हिडिओंची एक प्लेलिस्ट तयार होईल आणि सप्तचक्र हिलर कोर्स या नावाची जी प्लेलिस्ट असणार आहे, तर तुम्हाला काही त्याच्यामध्ये अडचण आली तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्याच्यामधून तुम्हाला माहिती मिळेल आणि तुम्ही त्या माहितीच्या आधारावरती तुम्ही अनेकांवर उपाय करू शकता, अनेकांचं भलं नक्की करू शकता. पण त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये, आपल्या घरच्या व्यक्तींच्या शरीरामध्ये जर काही आजार असतील ते आजारही त्या माध्यमातून बरे करू शकतो, हे मात्र तितकंच खरं आहे. कारण सप्तचक्र ही एक अशी गोष्ट आहे का जगामध्ये कोणतीही साधना करण्यापूर्वी, कोणती योग साधना किंवा श्रीविद्येसारखी साधना असेल किंवा रेकी हिलिंगसारखे कोर्सेस असतील, हे करण्यासाठी तुम्हाला सप्तचक्र साधना करावीच लागते, सप्तचक्र शिकावेच लागतात. सप्तचक्रांचं विशेष ज्ञान जे आहे ते मी ज्यावेळेस श्रीविद्या साधना केली होती त्याच्या माध्यमातून मला खूप जास्त झालं आणि त्याच दरम्यान मी रेकी आणि हिलिंगकडे देखील वळालेलो होतो आणि त्याच्या माध्यमातून मग हळूहळू हळू मला सप्तचक्रांविषयीची माहिती, त्याच्याविषयीचं प्रेम निर्माण झालं. आणि खरं सांगतो की माझं आयुष्य देखील खूप छान प्रकारे बदललं गेलं, चेंज झालं आणि एक आत्मिक समाधान, आनंद मला मिळाला. हा आनंद, हे समाधान अनेकांना मिळावं यासाठी हा कोर्स आपण आपल्या चॅनेलवरती आणलेला आहे. बरं, हे व्हिडिओ जोपर्यंत सुरू आहेत, म्हणजे एखाद्या व्यक्तीला असं वाटलं की 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर त्याला सप्तचक्र हिलरचा कोर्स करायचा आहे, तरी देखील त्यांनी हे सगळे व्हिडिओ पाहून जे काही प्रश्न विचारणार आहे त्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांनी हे सर्टिफिकेट आहे ते मिळवू शकतात. असं नाही आहे की आत्ता व्हिडिओ सुरू आहे म्हणजे आत्ता पुरताच हा कोर्स आहे. तर अधिकाधिक लोकांनी ह्या सगळ्यांचा लाभ घ्यावा असं आम्हाला वाटतं. काही लोकांचे प्रश्न आहेत, त्यापैकी एक प्रश्न की हा कोर्स कुठे करायचा, तर आपल्या चॅनेलवरतीच कोर्स करायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये जे काही सप्तचक्र हिलर कोर्सेसचे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये थोडीफार थोडीफार माहिती तुम्हाला मिळणार आहेच. ते सगळे व्हिडिओ तुम्ही परत परत पहा आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं ज्ञान जे आहे ते आत्मसात करायचं आहे आणि एक चांगलं हिलर तुम्हाला बनायचं आहे. जर याच्या व्यतिरिक्त काही कोर्सेस तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर देणार आहे. फक्त व्हॉट्सॲप नंबर आहे तो, कृपया त्याच्यावर कोणीही कॉल करू नका, कॉल उचलला जाणार नाही आहे किंवा कधी कधी लागणार देखील नाही आहे. फक्त व्हॉट्सॲप करा आणि तुमचं म्हणणं जे ते थोडक्यात सांगा. आम्ही प्रत्येक व्यक्तीचा जो काही प्रश्न आहे किंवा त्याचे जे काही क्वेरीज आहेत त्याविषयी आपण नक्की पाहणार आहोत. तर आजचा विषय आपला आहे सप्तचक्राविषयीचा आहे की सप्तचक्र आणि आपल्या शरीरामध्ये जे पंचतत्व असतात किंवा निसर्गामध्ये जे पंचमहाभूत असतात युनिव्हर्समध्ये, ह्या सगळ्यांचा संबंध काय आणि याच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे स्वतःचं शरीर जे आहे ते अजून चांगलं करू शकतो. बघा, आपल्याकडे आयुर्वेदासंबंधित किंवा ज्या काही पॅथी आहेत त्याच्यामध्ये नॅचरोपॅथी आहे. नॅचरोपॅथीचा अर्थ असा होतो की जे पंचमहाभूत निसर्गामध्ये आहेत तीच पंचमहाभूत, तीच पंचतत्व आपल्या शरीरामध्ये आहेत. तर आपल्या शरीरामध्ये एखाद्या तत्वामध्ये बिघाड निर्माण झाला तर आपण जी निसर्गामधले पंचतत्व आहेत त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामधला जो काही बिघाड असेल किंवा जो काही आजार असेल तो आपण बरा करू शकतो. बरं, आपण दररोज या गोष्टी किंवा नेहमी या गोष्टी करतो. उदाहरणार्थ जर गरमीचे दिवस असतील, आपल्याला गरम झालं तर आपण पाणी पितो, आपण हवा घेतो किंवा आपण थंड जागेच्या ठिकाणी बसतो. याचा अर्थ काय होतो की शरीरामध्ये उष्णता वाढल्यामुळे शरीरामध्ये पाण्याची पातळी कमी झालेली आहे, पर्यायाने गारवा कमी झालेला आहे, मग आपण जास्तीत जास्त पाणी पितो, म्हणजे एका अर्थाने आपण निसर्ग उपचारच करत असतो. असे अनेक उपाय आहेत. एखाद्या व्यक्तीला ताप आलेला आहे तर ताप जेव्हा आलेला असतो तेव्हा त्याच्या डोक्यावरती आपण पाणी आणि मिठाच्या घड्या ठेवतो.
त्याच्यामुळे काय होतं, त्याचा ताप उतरायला मदत होत असते. थंडीच्या दिवसामध्ये आपण काहीतरी गरम पेय पितो किंवा आपण शेकोटी करतो किंवा आपण अंगावरती ब्लँकेट घेतो की जेणेकरून ऊब निर्माण होईल. ही ऊब कुठे आहे, तर ही ऊब देखील निसर्गामध्येच आहे. फक्त आपण त्या उबेला किंवा त्या तत्वाला आपण कॉन्सन्ट्रेटेड करून आपण आपल्या शरीराचं जे काही आजार आहे किंवा जी काही रिक्वायरमेंट आहे ती आपण पूर्ण करत असतो, तो आजार आपण बरा करत असतो. हेच सप्तचक्राच्या माध्यमातून होतं. आपल्या शरीरामध्ये सप्तचक्र आहेत. ह्या सप्तचक्रांपैकी सातही चक्रांचे तत्व सांगितले गेलेले आहेत. तर मुलाधार चक्र याचं तत्व काय आहे, तर ते पृथ्वी तत्व आहे. स्वधिष्ठान चक्र याचं तत्व जलतत्व आहे. मणिपूर चक्र याचं तत्व जे आहे ते अग्नितत्व आहे. हृदय चक्र याचं तत्व जे आहे ते वायुतत्व आहे. आणि कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र या सगळ्यांचं तत्व पंचमहाभूतांपैकी आकाश तत्व आहे. तर आपण थोडा विस्तार बघूया की आपल्या शरीरामध्ये जे काही हाडं आहेत, अस्थि आहेत, जे काही कडकपणा आहे, हे सगळं पृथ्वी तत्वामध्ये मोडतं. म्हणजे त्याचा थेट संबंध जो आहे तो मुलाधार चक्राशी आहे. म्हणून हाडांविषयी जर आजार निर्माण झाले, संधिवात असेल तर त्यासाठी मुलाधार चक्राचं मेडिटेशन जे आहे ते फार महत्त्वाचं असतं. अजून आपण पुढे जाऊया तर स्वधिष्ठान चक्र, स्वधिष्ठान चक्राचं तत्व काय आहे, तर जलतत्व आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर समजा किडनी संबंधित आजार निर्माण झाले असतील किंवा शरीरामध्ये जास्तीत जास्त त्याच्या शरीरात उष्णता असेल तर त्यावेळेला आपण जलतत्व म्हणजे स्वधिष्ठान तत्व याच्यावरती जर आपण ध्यान केलं, ते चक्र आपण व्यवस्थित ॲक्टिव्ह केलं तर शरीरामधली गरमी जी आहे ते कमी होणार आहे, कारण की जलतत्व वाढणार आहे. त्याचबरोबर किडनी जी आहे याचा संबंध जो आहे हा आपल्या युरिनशी आहे, म्हणजे जलतत्वाशी आहे. त्यामुळे स्वधिष्ठान चक्र, किडनीचा जर आजार असेल तर स्वधिष्ठान चक्राचं मेडिटेशन तितकंच महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला युरिनला होत नाही, लघवीला त्रास होतो, त्याला आपण कडाका बसणं असं म्हणतो. ही जर गोष्ट वारंवार होत असेल तर त्यासाठी स्वधिष्ठान चक्राची साधना अतिशय महत्त्वाची असते. काही व्यक्तींच्या बाबतीमध्ये, स्त्री पुरुषांच्या बाबतीमध्ये, विशेष पुरुषांच्या बाबतीमध्ये जे शरीरामध्ये शुक्राणूंची कमी असते, यासाठी जर स्वधिष्ठान चक्राचा आपण ध्यान केलं तर ती कमतरता भरून निघते. स्त्रियांच्या बाबतीमध्ये देखील प्रेग्नेंट राहण्यासाठी जे काही प्रॉब्लेम होतात ते प्रॉब्लेम देखील स्वधिष्ठान चक्राच्या माध्यमातून बरे होतात, कारण की त्यांच्या शरीरामध्ये ज्या काही प्रजा उत्पन्न करण्यासाठी जे काही घटक असतात त्या सगळ्या घटकांचं मॅकॅनिझम जे आहे ते स्वधिष्ठान चक्राच्या अधिपत्याखाली येतं. कारण स्वधिष्ठान चक्र जे आहे हे जलतत्व आहे आणि आपल्याला माहिती आहे का गर्भ जो आहे हा जलामध्येच वाढतो, जलाच्या माध्यमातूनच तो मोठा होत असतो.
यानंतर मणिपूर चक्र. मणिपूर चक्राचं जे तत्व आहे ते आहे अग्नितत्व. म्हणून आपली पचनशक्ती जर वीक असेल तर पचनशक्ती वाढण्यासाठी चांगली आपल्याला कशाची गरज असते तर जठराग्नी चांगला होण्यासाठी. त्यासाठी आपल्या शरीरामधला जठराग्नी चांगला व्हावा यासाठी मणिपूर चक्र फार मदत करतं. आपल्याला जर थंडीचा त्रास होत असेल त्यावेळेला मणिपूर चक्राचं ध्यान जे आहे हे अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा प्रत्यक्ष देखील पाहिलं असेल का बर्फ पडतोय, बर्फ आहे आणि त्याच्यामध्ये त्या प्रांतामध्ये त्या प्रदेशामध्ये साधू जे आहेत ते संपूर्ण उघड्या शरीराने त्या ठिकाणी बसलेले आहेत, ते ध्यान करतायत. ते ध्यान कोणतं करतात माहिती आहे? मणिपूर चक्राचं ध्यान करतात. कारण की मणिपूर चक्राचं ध्यान केल्यानंतर शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, त्यांना थंडीपासून बचाव त्यांचा होत असतो. यानंतर येतं हृदयचक्र. हृदयचक्र याचं जे काही तत्व आहे ते आहे वायुतत्व. म्हणून आपण श्वास घेतो, श्वास सोडतो, याचा अर्थ काय होतो की आपल्याला जे काही वायू शरीरामध्ये आहे तो बॅलन्स राहत असतो. शरीरामध्ये छातीच्या इथे, हृदयचक्राच्या इथे फुफ्फुस आहे. फुफ्फुस प्रत्येक सेकंदाला जे आहे ते प्रसरण पावतं, आकुंचन पावतं, प्रसरण पावतं, आकुंचन पावतं आणि या माध्यमातून आपला श्वासोश्वास जो आहे तो व्यवस्थित सुरू राहत असतो. त्याच ठिकाणी हृदय आहे. हृदयाचं काम देखील हेच आहे का शरीरातलं रक्त जे आहे ते पंपिंग करायचं, खेचून घ्यायचं वायूच्या माध्यमातून आणि ते शुद्ध करून परत शरीराकडे पाठवायचं असतं. म्हणून ह्या ठिकाणी हृदयचक्र आहे आणि हृदयचक्राचं तत्व जे आहे ते आहे वायुतत्व. तर आपण एकदा रिपीट करूया. मुलाधार चक्राचं तत्व आहे पृथ्वीतत्व, स्वाधिष्ठान चक्राचं तत्व आहे जलतत्व, त्यानंतर मणिपूर चक्राचं तत्व जे आहे ते आहे अग्नितत्व आणि हृदय चक्राचं तत्व जे आहे ते आहे वायुतत्व. आणि उरलेले तीनही चक्र जे आहेत म्हणजे कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र यांचं तत्व जे आहे ते आहे आकाशतत्व. वरच्या दिशेला आहे. आकाश कसं आहे? आकाश विस्तीर्ण आहे. आकाश कसं आहे? आकाशामध्ये पोकळे आहेत. म्हणून आपल्या तोंडामध्ये पोकळी आहे, आपल्या नाकामध्ये पोकळी आहे, आपल्या डोक्यामध्ये जो मेंदू आहे ती देखील एका अर्थाने पोकळीच आहे, त्याच्यामध्ये मेंदू फिट राहिलेला असतो. म्हणून संपूर्ण शरीरामध्ये हे तीन चक्र जे आहे यांचं तत्व आहे आकाश तत्व. तर हे तत्व पाठ करा, मग तुम्हाला समजेल का एखाद्या व्यक्तीला एखादा आजार निर्माण झाला असेल तर त्याच्या शरीरामधलं कोणतं तत्व डिस्टर्ब आहे, तुम्ही त्याला त्या चक्राचं ध्यान करायला सांगा. जर एखाद्याला फुफ्फुसासंबंधी आजार आहे म्हणजे वायुतत्व डिस्टर्ब आहे, त्याला तुम्ही हृदय चक्राचं ध्यान करायला सांगायचं आहे, कारण की ते वायुतत्वाचं चक्र आहे म्हणून. मणिपूर चक्रासंबंधी देखील एक गोष्ट सांगतो का मणिपूर चक्र जे आहे त्याचा संबंध आपल्या पँक्रियाशी आहे, म्हणजे स्वादुपिंडाशी आहे. पँक्रियामध्ये इन्सुलिनची निर्मिती होत असते. इन्सुलिनची निर्मिती थांबली की आपल्याला डायबिटीसचा त्रास सुरू होत असतो. त्यामुळे डायबिटीसचा त्रास कमी करायचा असेल, मधुमेहाचा त्रास कमी करायचा असेल तर आपल्याला मणिपूर चक्राचं ध्यान करणं फार गरजेचं आहे. बाकी तुम्हाला ज्या नोट्स मिळणार आहे PDFच्या स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींची माहिती असणार आहे. एक प्रश्न आलेला आहे की या सप्तचक्रांच्या देवता कोणत्या कोणत्या, त्याही आपण थोडक्यात पाहूया. तर मूलाधार चक्राची देवता जी आहे ती आपल्या सर्वांना माहिती आहे, ती आहे गणपती बाप्पा त्वम मूलाधार स्थितोसी नित्यम. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्राची देवता कोणती आहे तर ती आहे ब्रह्म. त्यानंतर मणिपूर चक्राची देवता जी आहे ती आहे विष्णू. त्यानंतर हृदय चक्राची जी देवता आहे ती आहे शिव. त्यानंतर कंठचक्राची देवता जी आहे ती आहे जीवात्मा किंवा सरस्वती. आणि त्यानंतर आज्ञाचक्र जे आहे याची देवता आहे परमात्मा परमेश्वर. आणि सहस्रार चक्राची देवता जी आहे ती आहे साक्षात गुरुदेवता किंवा योगी किंवा बृहस्पती. अनेक ग्रंथांमध्ये देवता ज्या आहेत त्या थोड्याफार प्रमाणामध्ये वेगळ्या वेगळ्या सांगितलेल्या आहेत, पण या देवता ह्या आदर्श मानल्या गेलेल्या आहेत. परमात्म्याचं ध्यान करायचं म्हणजे कोणाचं ध्यान करायचं तर कृष्णाचं ध्यान करायचं आहे. जीवात्म्याचं ध्यान करायचं म्हणजे कोणाचं ध्यान करायचं, जे आपले इष्ट देवता आहे त्यांचं ध्यान करायचं आहे. आणि योगीचं ध्यान करायचं म्हणजे कोणाचं ध्यान करायचं, जे आपले गुरु असतील किंवा आपण ज्यांना गुरु मानत असू त्यांचं ध्यान आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे खूप विस्तार असणारा हा विषय आहे, तो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. मी एक सांगेल की आपली ह्या व्हिडिओच्या सिरीजबरोबर आपली मंत्र साधना हे देखील सिरीज सुरू आहे किंवा याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर ज्यांना मंत्र साधनेमध्ये किंवा मंत्रांविषयी आस्था आहे, प्रेम आहे, अभ्यास आहे किंवा आवड आहे त्यांना देखील सांगेल का तुम्ही सप्तचक्रांचा देखील अभ्यास करा. आणि ज्यांना सप्तचक्रांविषयी आस्था आहे किंवा ज्यांना प्रॅक्टिस करावीशी वाटते त्यांना सांगेल का तुम्ही मंत्रशास्त्राविषयी देखील अभ्यास करा. हे सगळे व्हिडिओ तुम्ही पहा, कारण की या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहे, एकमेकांशी संलग्न आहेत त्यासाठी. तर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनवर क्लिक केलं नसेल तर करून ठेवा, म्हणजे जेणेकरून यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल आणि या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं आणि माझं दोघांचे ज्ञान जे आहे ते अजून वाढत जाणार आहे, कारण की तुमच्याबरोबर माझा देखील अभ्यास होतोच आहे आणि अभ्यास कितीही केला तरी तो कमीच आहे. आपल्याला कसा अभ्यास करायचा आहे तर अभ्यास हा एखाद्या साधनेप्रमाणे करायचा आहे. तर ही साधना तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आपण ह्या सगळ्या तंत्रज्ञानाचं आणि त्याचबरोबर आपले इष्टदेवता, आपले गुरु, आपले आईवडील यांचे आपण आभार मानूया आणि या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय. धन्यवाद.